प्रेक्षको नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र. यावेळेला आपण आलेलो आहे साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये आणि साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये एक अशा प्रकारचं समीकरण येणाऱ्या निवडणुकीमध्ये असणार आहे ते आपण जाणून घेत आहे. आपल्यासोबत इथे डॉक्टर अविनाश नान्हेजी आहेत, जे की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार घोषित झाले आहेत, जाहीर झालेले आहेत. जाणून घेऊ त्यांच्याशी कशा प्रकारचं समीकरण असणार आहे.
नमस्कार.
तर काय सांगणार भाऊ, यावेळेला जी निवडणूक होणार आहे, नेमकं कशा प्रकारचं समीकरण वाटतं?
यावेळेस जनता प्रामुख्याने विकास बघणार. साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये मागील 20 वर्षापासून जसा विकास व्हायला पाहिजे तसा विकास झालेला नाही, त्यामुळे जनता खूप नाराज आहे. त्यामुळे यावेळेस जनता विकास हा त्यांचा प्रामुख्याने मुख्य मुद्दा आहे.
तर सर, आपल्या जर बघायचं असेल तर सेवा, समाजकारण, राजकारण हा जो आपला प्रवास आहे हा नेमका प्रवास कसा काय सुरू झाला काय?
मी माझ्या ढीवर समाजामध्ये मागील 10 वर्षापासून समाज प्रबोधन मेळावे, आरोग्य शिबिर, विविध योजनांचा मार्गदर्शन, त्यांचे फॉर्म वाटप हे कार्यक्रम केलेले आहे. आणि मी समाजकारणामध्ये मागील 10 वर्षापासून आहे आणि मी एकलव्य सेनेचा मार्गदर्शक म्हणून पण काम करत आहे. आणि मागील 2014ला प्राध्यापक PL Nanhe sir उभे झाले होते, त्यावेळेसपासून मी वंचित बहुजन आघाडी या पक्षाशी जोडलेलो आहो आणि या पक्षाचा मी एक सामान्य कार्यकर्ता.
सर, मला सांगा की सेवा आणि समाजकारण यावर चांगले जुळलेले आहात, आपलं चांगलं नाव आहे. सेवा या क्षेत्रामध्ये आपण आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये कोणत्या कोणत्या योजना वापरलं तर राजकारणामध्ये असं काय म्हणजे कारण?
राजकारणामध्ये याचं प्रमुख कारण म्हणजे जनतेला ज्या गोष्टी हव्या असतात त्या गोष्टी मिळत नाही आणि जनतेला इतर मुद्द्यावर भटकवतात आणि ज्या बेसिक गरजा आहेत आपल्या जनतेच्या, अन्न, वस्त्र, निवारा, त्या 70-75 वर्ष होऊन गेलेल्या आहेत, त्या आतापर्यंत पण फुलफिल झालेल्या नाहीत. तर मग हे असं सरकार मग जनतेच्या कोणत्या कामाचं? आणि जनतेला चांगला पर्याय मिळत नसल्यामुळे जनता त्याच त्याच लोकांना मत करतो. तर माझ्या तरुण लोकांना ही विनंती राहील की जनतेला चांगला पर्याय उपलब्ध करून द्यावा आणि तरुण मंडळींनी राजकारणात यावं.
साहेब, आंबेडकर जे आहे, तुम्ही आपलं नाव जाहीर करता उमेदवार ते आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये चर्चेला उधाण झालेलं आहे आणि सगळीकडे आपलंच नाव चालत आहे, कसं वाटतं?
जनतेमध्ये जाऊन काम करणं हे माझ्यासाठी एक भाग्याची गोष्ट आहे आणि मी जनतेला योग्य न्याय देईन असं मला वाटते. आणि मला यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी माझा विश्वास दाखवला, त्यांचं पण मी खूप खूप आभारी आहे. आणि आमचा पक्ष जे ज्या मुद्द्यावर राजकारण व्हायला पाहिजे त्याच मुद्द्यावर राजकारण होईल तर बरं राहील. जसे की घरकुल जी योजना आहे ती घरकुल योजना मिळाली पाहिजे. दुसरी गोष्ट शिक्षण. हा शिक्षण गरिबांना शिक्षण मोफत मिळतो, पण मोफत शिक्षण घेण्याकरता आपल्या गावामध्ये सरकारी स्कूल नसतात. ते तुम्ही बघाल तर सरकारी स्कूल जे आहे ते दिवसेंदिवस कमी होत आहे आणि शाळेमध्ये पटसंख्या कमी होत असल्या कारणाने शाळा बंद पडतात आणि शिक्षणाची संख्या पण बंद पडते. तर हा एक मला खूप मोठा षडयंत्र वाटतो की गरिबांना शिक्षण द्यायचे नाही आणि त्यांना अज्ञानी ठेवायचे आणि त्यांच्या डोक्यामध्ये जे उच्च वर्ग म्हणा की उच्च प्रसार पक्ष म्हणा, जे त्यांना जे सांगतील तेच करणार, त्याच्यामुळे हा एक खूप मोठा षडयंत्र वाटतो. तसेच आम्ही आता समोर आरक्षण बचाव संवाद यात्रा काढणार आहोत, तर त्याच्यामध्ये आम्ही बरेच मुद्दे घेतलेले आहेत. त्याच्यापैकी प्रामुख्याने सगळ्यांचं आरक्षण टिकावं त्याकरता संसदेमध्ये एक अनुसूचित 9 मध्ये सगळ्या ह्या गोष्टी समावेश करावा, ह्या गोष्टी पण जनतेला कळणं गरजेचं आहे. नंतर घरकुल योजना आहे. आता तुम्ही बघाल तर न्यायपालिकेने ST आणि SC ला वर्गीकरण करावं हा मुद्दा घेतलेला आहे. तर हा मुद्दा पण संसदेने याच्यामध्ये पुढील काढावं, याच्याबद्दल पण आमचा हा मुद्दा जनतेला सांगायचा आहे. नंतर गोवारी समाजाचे तरुण मुलांना STचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे जातीचं, पण त्यांना कास्ट व्हॅलिडिटी मिळत नाही आहे, तो पण मुद्दा आम्हाला घ्यायचा आहे. आणि इथले रेल प्रकल्प म्हणा किंवा इथला पर्यटन क्षेत्र म्हणा, ह्या गोष्टी पण त्या साकोली क्षेत्रामध्ये सुरू व्हायला हव्या असा पण आमचा मानस आहे.
हा जो आरक्षण जनसमाज हे केव्हापासून सुरू होणार आहे आणि कशा प्रकारचं म्हणजे
ही यात्रा 28/9/2024 ला सकाळी लाखनी येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून अभिवादन करून ही यात्रा सुरू होईल आणि पहिला दिवस लाखनी तालुक्यामध्ये होईल.
नंतर मग दुसरा दिवस लाखांदूर तालुका आणि तिसरा दिवस लाखांदूर तालुका अधिक साकोली तालुका असं होईल. आणि शेवटी 1 तारखेला साकोलीला परेड ग्राउंड येथे सत्ता संपादनचं मोठं एक यात्रा इथे होईल आणि याचं सर्वात शेवटी समापन नागपूरला बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सत्ता संपादन मेळावा म्हणून होईल.
आपल्या तिकीट जाहीर झाल्याबरोबर कुठेतरी आपल्या विधानसभा क्षेत्र जनता आहे ते आता आपल्याकडे आशेच्या नजरेने बघत आहे. तर काय तुम्हाला संदेश आपल्या विधानसभा क्षेत्रातील जनतेला?
मी जनतेला या निमित्तानं सांगू इच्छितो की आपण आपल्याकडे आतापर्यंत पर्याय नव्हते. जर आपल्याकडे पर्याय उपलब्ध होत असतील तर आपण योग्य समजून जो विकासाची दृष्टी ठेवेल त्याला आपण त्यांना निवडून द्यावं, त्याबद्दल माझी सर्वांना विनम्र विनंती आहे.
धन्यवाद. तर प्रेक्षकांना आपण बघितलं, माझ्यासोबत डॉक्टर अविनाश नान्हे सर होते, ज्यांच्याशी आपण बोललो आणि जाणून घेतलो नेमकं कशा प्रकारचं समीकरण असणार आहे. डॉक्टर साहेबांनी सांगितलं, सेवा, समाजकारण आणि राजकारणामध्ये येण्याचं प्रमुख कारण म्हणजे जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी, जनतेला जी गरजा आहे ते पूर्ण करून देण्यासाठी आणि जनतेची जी अपुरे कामं आहेत ते संपुष्टात आणण्याकरिता डॉक्टर साहेब हे रणांगणात उतरलेले आहेत आणि वंचित बहुजन आघाडी आणि त्यांना उमेदवारी दिलेली आहे. येणाऱ्या काही काळात कशा प्रकारची निवडणूक होईल, ही निवडणूक किती चुस्ती असणार आहे हे पण आपल्याला बघायला मिळणार आहे. मी आपल्याला अशीच बातमी दाखवत राहणार आहे. महाराष्ट्र.